नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती स्पष्ट करत आहे. शासनाने DA 4% वाढवला, आता DA 50% झाला, तर 50% DA चे वेतन कसे तयार करावे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. सॅलरी कॅल्क्युलेटर 50% महागाई भत्ता त्वरित काढणारे हे कॅल्क्युलेटर वेतन देयक तयार करा. एका सेकंदात बिल तयार होईल. 50% महागाई भत्ता कॅल्क्युलेटर बाबत सविस्तर माहिती, एका सेकंदात वेतन देयक तयार. तर चला आपण स्पष्टीकरण पाहूया मित्रांनो. नमस्कार, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आपणास अतिशय महत्त्वपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण आपण करूया. महाराष्ट्र शासनाने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढून 50% हा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि प्राप्त होणार आहे. त्यामुळे महागाई भत्ता म्हणजे 50% महागाई भत्तानुसार वेतन देयक तयार करून फॉरवर्ड करणार आहेत. मित्रांनो, आपण 50% महागाई भत्ता काढण्यासाठी आवश्यक असणारे कॅल्क्युलेटरची लिंक देण्यात येणार आहे. या लिंकच्या सहाय्याने आपण आपला वाढीव 4% म्हणजेच 50% दराने वेतन काढण्यासाठीचे कॅल्क्युलेटरची लिंक आपणास देण्यात येईल. आपण वेतन बिल तयार करण्यासाठी फार उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओतून स्पष्ट होणार आहे. त्यापूर्वी जर आपण ॲक्टिव्ह एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया आपण संपूर्ण माहिती आणि माहितीचे स्पष्टीकरण. आपणास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देण्यात येईल. ती लिंक निळ्या रंगाची असेल, त्या लिंकला क्लिक करा. लिंक डाउनलोड होऊ द्या. लिंक डाउनलोड झाल्यानंतर तुमच्या समोर 50% महागाई भत्ता सॅलरी कॅल्क्युलेटर ओपन होईल आणि कॅल्क्युलेटरचे नाव आहे सॅलरी कॅल्क्युलेटर. आता सॅलरी कॅल्क्युलेटर इन्स्टॉल करा असे सांगण्यात येईल. त्या PDF रीडरच्या डाव्या बाजूला गुणाकाराचे चिन्ह आहे, त्याला टच करा म्हणजे PDF reader निघून जाईल. आता आपल्या समोर कॅल्क्युलेटर ओपन होईल. वेतन कसे काढावे याच्या काही पायऱ्या किंवा स्टेप दिल्या आहेत, त्या पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक करून मी दाखवत आहे. एक, तुमचे मूळ वेतन जे असेल ते बॉक्स मध्ये टाका. नंबर 1 चा बॉक्स हा मूळ वेतनाचा असेल. नंबर 2 चा बॉक्स हा घर भाड्याचा असेल. तुम्हाला किती टक्के घर भाडं मिळते, 9% मिळते का 36% मिळते, ते कॅल्क्युलेटरच्या आरोच्या सहाय्याने क्लिक करून तुम्हाला पाहता येईल. काही लोकांना 4% मिळते, काहीला 9% मिळतात. आणि जे तुमचे घर भाडे असेल तेवढे टाकणे. त्यानंतर वरील प्रमाणे प्रवास भत्ता तुम्हाला नंबर 3 च्या कॉलम मध्ये टाकायचा आहे. क्लिक करा, तुम्हाला तेथे 1350 किंवा 2007 असा प्रवास भत्ता दिसून येईल. आपणास जो योग्य प्रवास भत्ता आहे त्या सर्कलवर क्लिक करा. नंबर 4 ची पायरी, नंबर 4 कॉलम मध्ये तुम्ही NPS pension धारक आहे किंवा नाही यावर क्लिक करा. येस और नो यावर क्लिक करा. तुम्ही NPS pension धारक असेल तर येस क्लिक करा. नंबर 5 वर रिझल्ट वर निळ्या बॉक्स वर कॅल्क्युलेटर असे लिहिले असेल त्याला क्लिक करा. तुमचा 50% दराने वेतन बिल तयार. सविस्तर माहिती मी या 4-5 स्टेप मध्ये तुम्हाला दिली आहे. इथे मी आता तुम्हाला प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवतो आहे. मित्रांनो, ही आपली लिंक आहे, या लिंकला आपण क्लिक करावे. ही तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येईल. आता ही लिंकला मी क्लिक करतो आहे. आता मी या लिंकला क्लिक केल्यानंतर सॅलरी कॅल्क्युलेटर आपल्या समोर डाउनलोड झालं आहे. हे सॅलरी कॅल्क्युलेटर आहे. आता येथे स्पष्ट या कॅल्क्युलेटर मध्ये 50% महागाई भत्ता कॅल्क्युलेटर हा शब्द प्रयोग दिला आहे. त्याच्या खाली तुम्हाला महागाई भत्ता वाढ कॅल्क्युलेटर दिला आहे. आता इथे मूळ वेतन विचारले तुम्हाला टाकायचं, तुम्ही तुमचं मूळ वेतन टाका. समजा तुमचं मूळ वेतन हे 50,000 आहे तर इथे तुम्ही टाका.
हे आपलं 50,000 मूळ वेतन टाकलं. त्यानंतर येथे 9% दिसतात, येथे आरो दिसतो आहे, आरो वर क्लिक करा. आता येथे आरो वर क्लिक केल्यानंतर 9% घ्यायचा का 24% घ्यायचा का 36, तुमचा जो टक्के असेल तो घ्या. समजा तुमचा 9% आहे म्हणून आपण 9% ठेवू. त्यानंतर तुमचा प्रवास भत्ताच्या आरोवर येथे प्रवास भत्ता 2 आहेत, 1350 आणि 2700. यापैकी समजा आपला 1350 आहेत, ऑलरेडी तिथे टाकलेला आहे. तुम्ही NPS धारक आहे, येस ऑर नो क्लिक करायच्यावर, फॉर एक्झाम्पल येस. आता येथे निळे कॅल्क्युलेट दिसतंय तुम्हाला, हे कॅल्क्युलेटला क्लिक करा. मी क्लिक केला. आता तुम्हाला संपूर्णपणे पगार त्वरित तयार झाला, तुमचा महागाई भत्ता झाला मूळ वेतनाचं 25,000, तुमचं घर भाडं झाले 4,500, प्रवास भत्ता झाला 3,500, NPS झाले तुमचे 10,600 आणि एकूण पगार तुमचा झाला 91,360. अशा प्रकारचं हे कॅल्क्युलेटर मित्रांनो आहे. या कॅल्क्युलेटरच्या सहाय्याने आपण आपला पगार त्वरित काढू शकता. हे प्रॅक्टिकल मी आपणास करून दिलं आहे आणि तुमच्या लिंकला क्लिक केलं की तुम्हाला मोबाईलवर सुद्धा हे ओपन करता येईल आणि मोबाईलवर सुद्धा पगार काढता येईल. यासाठी मी या लिंकच्या सहाय्याने हे प्रात्यक्षिक करून दिलं आहे. मित्रांनो, आपणास अत्यावश्यक कॅल्क्युलेटर संबंधित माहिती प्रात्यक्षिक करून दाखवली आहे. फक्त तुम्हाला तुमचा मूळ वेतन टाकायचा आहे, बाकी तिथे सर्व रेडी आहे आणि तुमचा 50% न होणारा पगार स्पष्ट एका सेकंदात तयार होणार आहे. अशा प्रकारचा प्रात्यक्षिकधारी व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.